नामदार महेश शिंदे साहेबांचा.
दुष्काळ असला तरी फुल पाणी, काळजी करायची कारण नाही. आपण मालक आहे आता महाराष्ट्रातल्या पाण्याचे.
आपल्यामुळे साहेब इथल्या सगळ्या शेतकऱ्यांचं समाधान झालेलं आहे साहेब. आत्ता खरी परिस्थिती पिण्याच्या पाण्याची परिस्थिती खूप साहेब अवघड होती. आता लोकांना इथल्या पिण्याची पाण्याची व्यवस्था होणार आहे साहेब. बंधारे भरलेले आहेत, लोक खूप खुश आहेत सर, शेतकरी खूप खुश आहेत साहेब. सगळ्यांचं साहेब मनापासून धन्यवाद आपल्याला साहेब, सगळ्या लोकांचे शेतकरी.
पुढं पाणीच कमी पडून द्यायला.
हो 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 बंधारे घेतले साहेब सगळे भरून. आकाश.
आपला नवीन बांधार राहिला ना, हा तेवढा भरायचा. नामदार महेश शिंदे साहेबांचा.
विजय असो!
महेश शिंदे साहेबांचा.
विजय असो!
नामदार महेश शिंदे साहेबांचा.
विजय असो!
एकच वादा.
महेश दादा.
एकच वादा.